स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील परभणी जालना महामार्गावर रस्त्यावरील अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये मोठमोठे खड्डे झाल्यामुळे अनेक अपघात होत आहे. त्यातच बांधकाम विभागाला लोकशाही मार्गाने विविध आंदोलने, विनंती अर्ज केल्या, मात्र बांधकाम विभागानं याकडे सरळ दुर्लक्ष केलंय. त्यामुळे संतप्त युवकांच्या वतीनं भीक मागून मुरुमची गाडी आणून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले.
सरकार झालं भिकारी म्हणून आलो आम्ही तुमच्या दारी.
शासनाजवळ बिल्डिंग बांधायला पैसे आहेत, पण खड्डे बांधायला पैसे, बुजायला पैसे नाहीत. धन्यवाद भाऊ.
पैसे द्या, पैसे द्या, आपल्याला रस्त्याची खड्डे बुजवायचे. शासनाकडे पैसे नसल्या कारणानं आपल्याला
खड्डे बुजायला खड्डे बुजायला दहा रुपये घ्या, बेश्रमाचे फुलं ऍडजस्ट करा. सरकारजवळ बिल्डिंग बांधायला पैसे आहेत, त्या टकाटक हवे बांधायला पैसे आहेत, पण इथं सामान्य लोक मरतायत, ते खड्डा बुजायला पैसे नाहीत. आम्ही तुम्हाला भीक मागतो. या सरकारचा आहे, आपल्याला भीक जमा करून द्यायची सरकारमध्ये काम करण्यासाठी. खड्ड्याचा त्रास व्हायला का नाही? लेकरं बाळा लोकांचे बेजार आहेत की नाही? ऍक्सिडेंट व्हायला की नाही? लोक मरेल की नाही? ते सरकारला जागा आणण्यासाठी हे भीक मागो आंदोलन चालू आहे.
घेतलंय घेतलंय शासन झाले भिकारी, आम्ही आलो जनतेच्या दारी.
आम्ही आलो जनतेच्या दारी.
शासन झाले भिकारी,
आम्ही आलो जनतेच्या दारी.
राज्य योजना राबवत असताना इथं आमच्या लाडक्या बहिणी, लाडके दाजी आणि लाडके भाऊ हे सगळे या खड्ड्यामध्ये पडत आहेत. वेगळ्या वेगळ्या गावाहून मोठमोठ्याला मार्ग नांदेड, जालना, संभाजीनगर या मार्गावर जोडणारा हा रस्ता, या रस्त्याच्या वळणावरती अनेक अपघात होत आहेत. म्हणून सरकारने जी योजना राबवली ते पंधराशे रुपये आमच्या लाडक्या बहिणीला या खड्ड्यात पडल्याच्या नंतर पुरत नाहीत. आणि भावांसाठी ज्या काही पदवीधराच्या डिग्र्या लावून पगारी उतरायचं सांगितलंय, सहा सहा हजार रुपये, दहा दहा हजार रुपये, त्यांचा हातपाय मोडला तर त्याला महिनाभर पलंगावर पडावं लागत आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आमच्या माता भगिनींची आणि भावांची काळजी, आमच्या दाजीची काळजी आम्ही घेऊन आज जिंतूरच्या नागरिकांच्या वतीनं आज निषेधार्थ म्हणून इथं स्व लोकांकडे भीक मागून या निधीचं संकलन करून आम्ही इथं मुरुम टाकून घेतलेला आहे आणि लोकांची होणारी हेळसांड थांबवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आता तरी या सरकारनं आणि या शासनानं जागरूक होऊन लवकरात लवकर या रस्त्याचे खड्डे बुजवून पावसाळ्यात होणारे अपघात टाळावेत आणि आमच्या बहिणी, आमचे भाऊ आणि आमचे दाजी जे काही अपघातातून विकलांग होतील त्यांना त्यांच्यापासून वाचवावं ही विनंती.